नमस्कार, आज Shubhangi creations ना ओल्या नारळाच्या करंज्या करायच्यात ना ते दाखवणार आहे. तर त्याच्यासाठी एक बाउल घेतलं आपल्या गव्हाचं पीठ, गव्हाच्या पिठाच्या बनवायचे आहे. आणि अर्धा बाउल घेतला आहे रवा आणि हे मीठ आहे. आता हे मीठ एकत्र करूया पहिलं. आता हे तूप गरम करून घेतलं, हे आता सगळीकडे ओतून घेऊया. ते मिक्स करूया सगळं. आणि ह्याच्यामध्येच ना आता बटर टाकूया आपण, कारण बटर टाकलं ना की एकदम मस्त करंजीला एकदम टेस्ट येते चांगली. आणि बटर टाकून बघा एकदा, खरंच मस्त लागते, छान लागते एकदम. हे बघा बटर आहे ना, हे पाव भाग तरी बटर घेते याचा, एवढा एवढा असा कापून गरम करते ते, ते पण टाकून घेते याच्यात. आता हे पण बटर पण मेल्ट करून घेतलं आहे. आता हे पण ओतूया पिठावर. सगळं आता एकत्र करून एकजीव करून घेऊया पहिला. आता मैदा पण घेता आला असता, पण मैद्यापेक्षा आता आपण गव्हाचं पीठ घेतलंय आणि गव्हाच्या पिठाचे आपण बनवूया आता. अशा जर नारळी पोळ्या बनवल्या ना आपण, तर मुलं दोनाच्या चार पण खातात. हे आता सगळं मिक्स झालंय, तेव्हा असं गोळा यायला लागला. आता पाण्याने कालवूया, पाणी टाकूया त्याच्यामध्ये आणि एक 15-20 मिनटं ठेवूया, कारण का रवा आहे ना, तो रवा जरा फुगला पाहिजे चांगला. आणि एकदम मीडियम असं कालवायचं, जास्ती मऊ पण नाही आणि जास्ती कडक पण नाही कालवायचं. आता हे मळून झालंय. आता याच्यामध्ये ना तेल लावूया, तेल लावूया आणि एक 15-20 मिनटं असंच ठेवूया. हा गोळा झाकून ठेवूया 15-20 मिनटं. आपल्याला तर ना सारण बनवण्यासाठी एक बाउल घेतलं आहे खोबरं आणि अर्धा बाउल घेतलं साखर आणि वेलची जायफळ आहे. आणि आता कढई मग गरम करूया. तर कढईमध्ये ना तूप टाकलं आहे थोडंसं आणि आता खोबरं टाकूया त्याच्यामध्ये.
हे थोडंसं परतून घेऊया, नॉर्मल अगदी. थोडं गरम झालं की मग त्याच्यात साखर टाकूया. हे आता ओलं खोबरं आहे ना, हे तुपामध्ये जरा भाजून घेतलं ना की एकदम टेस्ट लागते, कारण हे गावठी तूप आहे आणि त्याच्यामध्ये आपण खोबरं भाजतोय, त्याची चव अजूनच वाढते. आणि एकदम आपल्याला काय पूर्ण लाल करायचं नाही, थोडंसं भाजायचं आहे आपल्याला. आता साखर टाकूया त्याच्यामध्ये. आणि थोडे मनुके टाकूया आपण, ड्रायफ्रूट्स टाकले तरी चालतील. आता ही साखर पण मिक्स करूया, लगेच अशी मेल्ट होईल साखर, खोबरं गरम आहे ना. आता ओलापणा कमी झाला, आता वेलची टाकूया आणि 2 मिनटं जरा शिजवून घेऊया वेलची पण. 2 मिनिटांनी आता गॅस बंद करूया. आणि शिजलं ना हे खोबरं चांगलं पाकामध्ये की चव येते चांगली. आणि त्याच्यामध्ये आपण तूप टाकलं आहे, वेलची टाकलं आहे, म्हणजे हे चांगलंच होईल खोबरं, सारण आपलं मस्त होईल. आणि ओलं नाही ठेवायचं, नाही तर मग त्या करंज्या नरम होतात ना, हे पूर्ण सुकून द्यायचं. आता हे सारण पूर्ण सुकलं आहे. आता मिल्क पावडर टाकूया थोडी, 1 चमचाभर अंदाजाने. मिल्क पावडर कशासाठी, तर टेस्ट चांगली येण्यासाठी, आणि ती ऑप्शनल आहे, टाका नको टाकू तरी पण चालेल. झालं, तर गॅस बंद करायचा आपण.
हे बघा, हे पूर्ण सुकलं आता, एकदम पण कडक नाही करायचं. हे आहे ना पूर्ण सुकलं. आता गॅस बंद करायचा. हे बघा, ह्या अशा गोळ्या करून घ्यायच्या पहिल्या आणि मग त्या छोट्या छोट्या पापड लाटायचे त्याचे. तर या सगळ्या गोळ्या करून घेऊया. हे बघा, हे असे लाटून घ्यायच्या, छोट्या छोट्या पुऱ्या लाटून घ्यायच्या असे एक एक करून सगळ्या. अशा प्रकारे एकानंतर एक अशा लाटून भरून आणि कापून घेतल्या. आता तूप गरम झाले, आता टाकूया आपण एक एक. अशा पद्धतीने जर तुम्ही केल्यात ना रवा बटर वगैरे टाकून, तर त्याच्यामध्ये रव्याची पण टेस्ट येते आणि बटरची पण एकदम छान होतात. अतिशय सुंदर टेस्ट येते, नक्की करून बघा तुम्ही. कशा मस्त एकदम टुम्म फुगल्यात बघ, है ना. ह्या आता थोड्याशा लालसर झाल्या, आता काढूया आपण. आता अशाच दुसऱ्या टाकूया. हे थोडे वरती आले ना की गॅस कमी करायचा, म्हणजे ते एकदमच नरम नरम होतात ना, ते होणार नाही. मंद गॅसवर करायच्या, थोड्या वरती येईपर्यंत फास्ट ठेवायचा. आता एकदम मंद गॅसवर तळायच्या त्या. ह्या पण आता झाल्या, आता काढूया हे आपण.
आता आपल्या नारळी पुऱ्या झाल्या तयार. आणि अशा पद्धतीने जसं प्रमाण सांगितलं ना त्या पद्धतीने जर केल्यात ना रवा वगैरे घेऊन आणि त्याच्यात बटर टाकून, तर खरंच एकदम टेस्टी होतात. नक्की करून बघा. आणि आता ह्या मी तळायला पण तूप घेतलं आहे, गावठी तूप, त्याच्यामुळे एकदमच टेस्टी होतील त्या आमच्या. तुम्ही पण बघा, जमलं तर घ्या तूप, तेलात केलं तरी पण चालतात, असं काय नाही. पण बघा करून आणि कमेंटमध्ये मला नक्की कळवा कशा झाल्या तुमच्या त्या. Thank you. आता एक मी तुम्हाला मोडून दाखवते. खाली थंड आहे ना तीच घेऊया आपण. हे बघा, आहे ना, म्हणजे अशी एकदम खुटखुटीत अशी. मस्त अगदी. तुम्ही पण करा अशाच.